दिवसभरात बऱ्याच जणांना केसांची काळजी घ्यायला वेळ नाही मिळत, पण रात्री झोपण्यापूर्वी केसांची निगा राखण्यासाठी तुम्ही जर काही छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर तुमचे केस नक्कीच हेल्दी होऊ शकतात. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी केसांची काळजी नेमकी कशी घ्यावी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. नंबर वन, हेअर सिरम लावा. आता रात्री झोपल्यावरती काय होतं ना, केसांमध्ये खूप जास्त प्रमाणात गुंता होतो. तो गुंता होऊ नये म्हणून तुम्ही काय करू शकता, रात्री झोपण्यापूर्वी थोडंसं हेअर सिरम लावून झोपू शकता. त्याचसोबत तुमचे जर केस खूप कोरडे असतील, उगाचच फुगत असतील आणि जर का तुमच्या केसांमध्ये लगेचच गुंता होत असेल तरीसुद्धा हा हॅक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. रात्री झोपण्यापूर्वी केसांना थोडंसं हेअर सिरम लावत जा, याने तुमचे केस छान मॅनेजेबल राहतील, ते जास्त प्रमाणात फुगणार नाहीत आणि केस मऊसूत वाटतील, प्लस ते तुटणार सुद्धा नाहीत. नंबर टू, रात्री झोपण्यापूर्वी केस विंचरून झोपा. येस, एक तर दिवसभरात आपल्या केसांमध्ये गुंता झालेला असतो आणि आपण रात्री तसंच झोपलो तर रात्रभरात सुद्धा केसांमध्ये भरपूर गुंता होतो आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आपण केस विंचरतो ना तेव्हा केस जास्त प्रमाणात तुटतात आणि गुंता काढायला सुद्धा अवघड जातं. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वीच केस विंचरून झोपत जा. केस विंचरल्यामुळे काय होतं, केसांचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित पद्धतीने होतं, सोबतच केसांमधला गुंता निघाल्यामुळे केस तुटत नाहीत. नंबर थ्री, रात्री झोपण्यापूर्वी लूज वेणी किंवा बन बांधून झोपत जा. येस, आता तुम्ही समजा जर केस विंचरताय आणि मग पुन्हा तुम्ही जर केस मोकळे सोडून तसंच झोपला तर मग ऑफकोर्स केसांमध्ये पुन्हा गुंता होणार आणि मग सकाळी उठल्यावरती जेव्हा तुम्ही केसांना विंचरायला जाल तेव्हा केस जास्त प्रमाणात तुटतील. त्यामुळे तुम्ही मेक शुअर करत जा की रात्री झोपताना एकतर तुम्ही लूज वेणी घालताय किंवा मग लूज बन बांधताय. टाईट बन सुद्धा बांधू नका किंवा टाईट वेणी सुद्धा घालू नका, कारण यामुळे सुद्धा केसांना त्रास होतो, केस खेचले जातात. केस खेचले गेल्यामुळे काय होतं, इथून केस विरळ व्हायला चालू होतात आणि केसांमध्ये चक्क यामुळे टक्कल सुद्धा बऱ्याच जणांना पडायला लागतो. सो टाईट वेणी आणि बन बांधणं टाळा, लूज वेणी किंवा लूज बन बांधून तुम्ही झोपत जा. यामुळे काय होईल, रात्रभरात केसांमध्ये जास्त गुंता होणार नाही आणि तुमचे केस सुद्धा हेल्दी राहतील. नंबर फोर, रात्री झोपताना उशीचा जो कवर आहे त्याचं कापड सॅटिनचं असू द्या किंवा सिल्कचं असू द्या, कारण आपण जेव्हा कॉटनचे कवर वापरतो ना त्यामुळे काय होतं, त्या कव्हरमुळे केसांना घर्षण होतं, ज्यामुळे केस लवकर तुटायला लागतात. सो तुम्ही जर सॅटिनचा कवर वापरताय किंवा सिल्कचं कवर वापरताय तर हे जे कापड असतं ते खूप सॉफ्ट असतं, ज्यामुळे केसांना घर्षण होत नाही आणि मग केस जास्त प्रमाणात तुटत नाहीत, सोबतच केस हेल्दी राहतात. अशा पद्धतीने रात्री झोपण्यापूर्वी केसांची नेमकी काळजी कशी घ्यावी अगदी छोट्या छोट्या स्टेप्स फॉलो करून हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहताय तर Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा आत्ताच फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.